ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली kalyanमध्ये विशेष अंमली पदार्थ पथकाने नशेखोर आणि नशेचे पदार्थ विकणाऱ्यांवर कारवाईचा जोरदार बडगा उगारला असून kalyan पश्चिमेतील दुर्गाडी परिसरात गांजा विक्री करणाऱ्या तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून दोन हजार एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचा बत्तीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. kalyan पश्चिमेतील दुर्गाडी सीएनजी पंपजवळ सार्वजनिक रोड येथे भिवंडी येथील जिशान अख्तर शेख वय तेवीस वर्ष, नितीन हिम्मतभाई ओझा वय बावन्न वर्ष, परवीन फिरोज शेख यांनी रिक्षामध्ये दोन हजार एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचा बत्तीस हजार रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ विक्रीकरिता जवळ बाळगलेला मिळून आलाय. या गुन्ह्यात एक लाख सात हजार रुपये किमतीची रिक्षा व गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. याबाबत खडकपाडा पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.